काय झालं डॉक्टर शहापूरकर यांच्यावरील गुन्ह्याचं आणि काय झालं संचालकांवरील कलम अठ्ठ्याऐंशीच्या चौकशीचं? निवृत्त कामगार संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव खोत यांनी उपस्थित केलेले प्रश्न. Un Cut.
गडहिंग्लज साखर कारखान्याचा सेवानिवृत्त कर्मचारी एकशे दोन कर्मचाऱ्यांचा औद्योगिक न्यायालयाचा निकाल पंधरा सात पंचवीसला लागला. दोन अडीच कोटी रुपये ब्रिक्स प्रायव्हेट लिमिटेड व गडहिंग्लज साखर कारखान्याने द्यावेत अशाबद्दलचा आदेश माननीय कलेक्टर यांना झाला. चार महिने आज पूर्ण होत आले. गडहिंग्लज कलेक्टर कोल्हापूर, प्रांताधिकारी गडहिंग्लज, तहसीलदार गडहिंग्लज, गडहिंग्लज साखर कारखान्यावर ही प्रोसिजर पुढे सरकावी या पद्धतीचं कोणतीही हालचाल या ऑफिसांच्या मधून मला तरी दिसण्यामध्ये आलेली नाही. गडहिंग्लज साखर कारखान्याचे सर्वे सर्व असलेले राज्याचे मंत्री यांनी गडहिंग्लज कामगारांच्यावर परत आणि गडहिंग्लज कारखान्याला पार्टी करून की हे सगळे पैसे गडहिंग्लज कारखान्याने द्यावेत अशा पद्धतीचा आणि माझे ब्रिक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे वीस कोटी रुपये गडहिंग्लज कारखाना द्यायचा आहे अशा पद्धतीची फिर्याद गडहिंग्लज साखर कारखाना सह कामगारांना पार्टी करून परत केली गेली. गेली चौदा वर्षे पंधरा वर्षे संघर्षातून आता निकालापर्यंत आलेले हे सगळे सेवानिवृत्त कर्मचारी आज पासष्ट सत्तरच्या पुढं वय गेलं, दीडशे कामगार जवळजवळ मयत झाले, मयत वरून गेले एक रुपया न घेता सुद्धा. अशा परिस्थितीत या कामगारांचा छळ भडगावचा एक अब्दुल पापालाल मुल्ला नावाचा कामगारला पुढे घेऊन त्याच्या नावावर कामगारांच्या नावे परत आणि एकदा कोर्टामध्ये दावा दाखल करून हे पैसे वेळेत मिळू नयेत अशा पद्धतीची पळवाट राज्याचे मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे नेते करायला लागले. ज्या कारखान्यावर ज्या कारखान्यावर वीस कोटी मग परत मिळाले पाहिजेत ते पैसे मी देणार नाही असं म्हणून ज्यांचा दावा दाखल होतो त्यांच्या हस्ते मात्र गडहिंग्लज कारखान्याची मोळी त्या ठिकाणी पडते. कारखान्याची मोळी त्यांच्या हस्ते पडते. दीडशे कामगार राबून मेले, त्या कामगारांना संपवण्याचं काम जे मंडळी करायला लागले त्यांच्या हस्ते मात्र या गडहिंग्लज कारखान्यावर मोळी टाकली जाते, मोळी टाकली जाते. तीस कोटी रुपये गाव सोडून गेले डॉक्टर शहापूरकर, तालुका सोडून गेले. गडहिंग्लज पोलीस स्टेशनला फौजदारी होऊन एक वर्ष होत आलं, काही हालचाल नाही, काही कारवाई नाही. जामीन घेतला हाय डिस्ट्रिक्ट कोर्टातनं डॉक्टर मुश्रीफाने, तो जामीन रद्द व्हावा म्हणून पोलीस स्टेशननं परत प्रस्ताव दाखल केला. तोपर्यंत राज्याचे मंत्री आदरणीय यांनी गडहिंग्लज कारखान्याचे चेअरमन पाताडे यांनी सतीश पाटलांना घेऊन सहकार मंत्र्यांच्याकडून डॉक्टर शापूरकरांच्यावर चालू असलेली चौकशीवर स्टे आणला, थांबवली ती चौकशी. सगळे संचालक चेअरमनांच्या सह त्याच्यामध्ये आलेत, त्या भ्रष्टाचारामध्ये सगळे गुंतलेत.
शिवदास नावाची एक एअर असिस्टंट रजिस्ट्रार कोल्हापूर यांच्या समोर ही इन्क्वायरी चालू आहे. त्याच्यामध्ये या सगळ्यांना नोटीस आले की तुम्ही सगळेजण याच्यामध्ये का तुम्हाला दोषी ठरू नये. पळत जाऊन राज्याच्या सहकार मंत्र्यांच्याकडून या ठिकाणी त्याला स्टे घेऊन आले. म्हणजे कामगार मरू देत, त्यांना पैसे नाही मिळाले पाहिजे म्हणून परत कोर्टात, कारखान्यानं हे पैसे वीस कोटी आमचे देणं आहे ते तुम्ही भरले पाहिजेत म्हणून परत आणि कोर्टात, चालू असलेली तीस कोटीची इन्क्वायरी थांबली पाहिजे म्हणून परत सहकार मंत्र्याकडून त्याच्यावर स्टे आणायचा. आणि हे सगळं करणारा जे कोण नेतृत्व आहे त्यांच्या हस्ते मात्र त्या कारखान्याची मुळी त्या गव्हाणीत टाकताय. पंचवीस हजार सभासद खाली मान घालून गडहिंग्लज तालुक्यात का असं काम करायला लागलेत मला अजून कळलेलं नाही, मला अजून कळलेलं नाही. कामगार तरी आज ह्या ठिकाणी देशोधडीला लागलायच. पंधरा साखर कारखाने आजूबाजूच्या कार्यक्षेत्रातले या ठिकाणचा ऊस न्यायला लागलेत. पहिलं वर्ष बंद कारखाना गडहिंग्लज कारखाना तीनशे कोटी आणणार गुजरातवरनं जाऊन. डॉक्टर शहापूरकरांची घोषणा, आदरणीय मुश्रीफ साहेब म्हणा लागले परमेश्वरानं हा कारखाना उत्कर्षाला नेण्यासाठी परमेश्वरानं डॉक्टर शहापूरकरांना पाठवले. कुणाच्याही हात नाही दुसरं काम झालं नसतं म्हणून डॉक्टर शहापूरकर इथं आले. तीनशे कोटीची घोषणा काल आदरणीय मुश्रीफ साहेबांनी घोषणा केली, कारखान्याला अडीचशे कोटी देणार. निवडणुका झाल्यावर प्रत्येक ठिकाणी या गडहिंग्लज तालुक्याची फसवणूक, त्या संस्थांची फसवणूक, सभासदांची फसवणूक, कामगारांची फसवणूक, कारखान्याच्या सभासदांची फसवणूक, गडहिंग्लज तालुक्यातल्या युवकांची फसवणूक, गडहिंग्लजच्या संस्कृतीची धुळदाण. या विभागामधले नेते कोल्हापूर जिल्ह्याचे स्वतःला नेते समजवणारे हे संपवायला लागलेत. हे वेळीच गडहिंग्लज तालुक्यातल्या जनतेनं बघितलं पाहिजे, हाकलून काढलं पाहिजे गडहिंग्लज तालुक्यातलं खरं वास्तविक अशा नेत्याला हाकलून. पण काही लाचार पैशाला लाचारीनं काही मंडळी त्यांच्या भोवती जमलेत आणि या गडहिंग्लज तालुक्यातलं सांस्कृतिक, सामाजिक सर्व आघाड्यावरची परिस्थिती बिघडवण्याचं काम हे जिल्ह्यातले नेते या ठिकाणी करायला लागलेत. हे वेळीच गडहिंग्लज तालुक्यातल्या जनतेने ओळखलं पाहिजे. आम्ही आज या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देऊन, पोलीस स्टेशनला या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन आमची ही जे काय कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पैसे मिळण्यासाठी वाट मोकळी झाली पाहिजे, ती करावी अशी विनंती आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.